सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय पंधरावा, ओवी क्रमांक एकशे एक्क्याण्णव. माझी वेदांचा पाला दाट तो करी सुईघेचा झट झट, जव वाजे अचाट सत्वा निळो तो. श्रीकृष्ण म्हणतात, ह्या जीवनरूपी मुळांच्या ठिकाणी जेव्हा सद्गुणांचा वारा अतिशय वेगाने वाहतो, वेदांचा दाट पाला ब्रह्मविद्येची गर्जना करीत असतो. तेथ धर्मडाळ बाळी दिसती जन्मशाखा सरळी, तिया आड फुटती फळी स्वर्गा देके. मग धर्मरूपी एक सरळ शाखा निघते आणि त्या फांदीला स्वर्गातील फळांची आडफांदी फुटते, असे श्रीकृष्ण भगवान अर्जुनाला सांगत आहेत. पुढा उपरती रागेलोवी धर्म मोक्षाची शाखा पालवी, पाल्ला जत नित्य नवी वाढ तिची असे. पुढे रंगीत तांबड्या वैराग्यरूपी शाखेस धर्म व मोक्षाची नित्य नवीन लुसलुसीत पालवी येऊन ती वाढतच राहते. पै रविचंद्रादी ग्रहवर पितृ ऋषी विद्याधर, हे आडशाखा प्रहार पैसू घेती. त्या प्रवृत्ती धर्माच्या शाखेला रविचंद्राची नवग्रहण, पितर, ऋषी, विद्याधर हे आड शाखेचे अनेक प्रकार विस्तार पावतात. याही पासून उंचवटे गुढले फळाचे निबुटे, इंद्रा दिकते मांदोटे थोर शाखांचे. याही फांद्यापेक्षा वरवर उंच गेलेल्या इंद्राधिक मोठ्या फांद्यांचे झुपके असून त्या फांद्यांची बुडे फळाने झाकलेली असतात अर्जुना. मग तयाही उपरी ढाळिया तपोज्ञानी उंचावलिया, मरीची कश्यपादिया उपरी शाखा. मग त्या इंद्राधिक ढाळ्यावर तो तमाने व विद्येने श्रेष्ठ अशा मरीची, कश्यप इत्यादी रूपी दुसऱ्या उंच शाखा निर्माण होतात. एव माळोवाळी उत्तरोत्तर ऊर्ध्व शाखाचा पेसारू, बुडी सानाग्नी थरू फळाढ्य पणे. अशा प्रकारे एकावर एक अशा शाखाचा विस्तार आहे. हे सर्व शाखांचे मूळ मनुष्य देह असल्यामुळे हा विस्तार बुडात लहान आहे, पण शेंड्याला स्वर्गादी फळांचा भार असल्यामुळे तो मोठा आहे, असे श्रीकृष्ण भगवान सांगतात.
वरी उपरी शाखा ही पाडी पाठी येती, फळभार जो किरीटी तो ब्रह्मशांत गटी कोंभ निघती. हे अर्जुना, यानंतर ब्रह्मदेव महादेवापर्यंत जे कोंब निघतात तो मरीची कश्यपादिकांच्या शाखांच्याही वर अनेक फळांचे भार येणाऱ्या शाखा आहेत. फळाचे नियोजे पाने ऊर्ध्व ओवाडे दुने, जव मागोते बैसने मुळीची होय. वरची शाखा ब्रह्मदेव आणि महादेव या रूपाच्या फळांच्या ओझाने वरच्या भागातून दुप्पट प्रमाणात खाली लवलेली आहे. जे मुळाचे माया विशिष्ट ब्रह्मा त्याला त्यांनी स्पर्श केला आहे, म्हणून ब्रह्मदेव आणि महादेव हे देखील माया विशिष्ट ब्रह्माच मानले गेले आहेत. प्राकृती तरी रुखाचे फळे दाटली होय शाखा, ते ओलंडली देखा बुडासी ये. अलौकिक वृक्षाचे नी असेच आहे. फळांच्या लग लगडलेली जी फांदी असते ती लवली असता पुन्हा मुळाकडे येते. तैसे जेथुनिया अवघा संसार तरुचा उठावा, तिये मुळी टेकती पांढवा वाढ तेनी ज्ञाने. श्रीकृष्ण भगवान अर्जुना सांगता, ज्याप्रमाणे हे अर्जुना, या संसाररूपी वृक्ष ज्या ठिकाणी ठिकाणाहून निर्माण होतो त्याच्या मुळाशी ज्ञानाच्या वाढीने पुन्हा लावतो. म्हणून ब्रह्मोशाना परते वाढणे नाही जीवाते, तेथोनी मग वरोते ब्रह्माचे के. म्हणून ब्रह्मदेव व महादेव यांच्या पलीकडे जीवांची वाढ नाही, तेथून पुढे वरती ब्रह्मच आहे. परी तो सोयसे ब्रह्मादिक ते अंगवसे, ऊर्ध्व मुळा सरिसे न तुकती गा. परंतु हे अर्जुना, हे असू दे, ब्रह्मादिक कितीही मोठे झाले तरी ऊर्ध्वमूळ हे माया विशिष्ट ब्रह्म म्हणजे ईश्वर त्यांच्या बरोबरीच्या तुलनेनेच येत नाहीत. प्रलयकाळी ब्रह्मादिक नष्ट होतात, पण ईश्वर कधीही नष्ट होत नाही.
आणि काही शाखा उपरता जिया सनकादिक नामे विख्याता तिया फळी मुळी नाढळता भरलिया भ्रमी. आणखी निवृत्ती मार्गाने ज्यावर सनकादिक रूपी शाखा आहेत त्या सत्वलोकरूपी फळात आणि मायारूपी फळात न सापडता ब्रह्माशी एकरूप होतात. ऐसी मनुष्य जाणावी ऊर्ध्वी ब्रह्मादिशेष पालवी शाखांची वाडी बरवी उंचावे पै. याप्रमाणे मनुष्याकडून सुरुवात होऊन ब्रह्मादिक या त्यांच्या शेवटची पालवी आहे अशी ही मनुष्य शाखांची वाढ उत्तम प्रकारे उंचावते. पार्था ऊर्ध्वाची या ब्रह्मादी मनुष्याची होय आदी म्हणोनी ये अर्धी म्हणी तली मुळे. श्रीकृष्ण म्हणतात, हे अर्जुना, वरचे जे ब्रह्मादिक लोक आहेत त्यांना मनुष्यत्व मूळ कारण आहे, म्हणून आम्ही मनुष्यत्वाच्या खालची मुळे आहेत असे म्हटले गेले आहे. एव तुझा उल्लेखू हा धर्वे शाखू सांगितला भवरुखूर्ध मोळ. याप्रमाणे खाली आणि वर वर शाखा असलेल्या वर मूळ असलेल्या ह्या अलौकिक भववृक्ष सांगितले आहे. आणि आधीची ही मुळे उपरती परिसविली सविवळे आता परिसउन्मुळे कैसेनी हा. हे अर्जुना, म्हणून मनुष्य हे खालची मुळे कशी आहेत याचे सर्व विवेचन तुला सांगितले आहे. आता हा वृक्ष कोणत्या साधनाने मुळासकट उपटून टाकता येतो ते आता एकाग्र चित्तेने श्रवण कर अर्जुना. परी तुझ्या हन पोटी ऐसे गमेल किरीटी जे एवढे उत्पाटी ऐसे काही आहे. हे अर्जुना, तुझ्या मनात अशी शंका निर्माण होईल की ज्या योगे या एवढा विशाल विस्तार पावलेला संसाररूपी वृक्ष उपटला जाईल, एवढे कोणते साधन असेल काय? या ब्रह्माच्या शेवटवारी ऊर्ध्व शाखांची थोरी आणि मूळतव निराकारी ऊर्ध्वी असे. कारण त्यांच्या वरच्या बाजूंच्या बाजू बाजूंच्या शाखांची वाढ ब्रह्मलोकापर्यंत आहे आणि त्यांचे मूळ हे निराकार ब्रह्मच सर्वात वर आहे.
या स्थावराही तळी फांकत असे आधीची ढाळी माझी धावत असे तुझ्या मुळी मनुष्य रूपी. श्रीकृष्ण भगवान अर्जुनाला म्हणतात, ये अर्जुना, या वृक्षाच्या खाली येणाऱ्या फांद्या स्थावर जंगमाच्या तळामध्ये शिरलेले असून दुसऱ्या मनुष्यरूपी मुळांनी यामध्ये विस्तार विस्तारला आहे. ऐसा गाढानिय फाट आता कोण करिया सेवट, तरी झनिया हळूवटू धरिसी पावे. असा हा वृक्ष अतिशय बळकट आणि अफाट असून त्याचा नाश कोण करेल असा क्षुद्र विचार तू जर आपल्या मनात आणला असेल तर तसे करू नकोस अर्जुना. तरी हान मुळावया दोषे तेथ सायाची काईसे काय बाळा बागुल देसे दवडावा आहे. या वृक्षाला उपटून टाकण्याच्या उद्देशाने येथे श्रम ते काय आहेत? बाळाला वाटणारी भीती नाहीशी करण्यासाठी बागुलबुवाला दूर देशाला पळवून लावावे लागते काय? गंधर्व दुर्ग काही पाडावे काय शशविषा मोडावे होवावे मग तोडावे खपुष्पकी. आकाशात दिसणाऱ्या ढगाच्या अकराव्या किल्ला पाडावा लागतो काय? शशांचे शिंग मोडावे लागते काय? आकाशाला खरोखरच फुल असेल तर मग ते तोडता येईल काय? तैसा संसारू हा वीरा रुख नाही साचोकारा या उन्मळणी दरारा कायसा तरी. त्याप्रमाणे अर्जुना, ज्या संसार वृक्ष जरा खरा नाही तर मग त्याला उपटून टाकण्याविषयी भीती का बरे असावी? आम्ही सांगितले जे परिमूळ ढाळ्याची उजरी ते वांझेची घर भरी लेकुरे तैसी. आम्ही ज्या प्रकाराचे या वृक्षांच्या मुळांचा आणि शाखांचा विस्तार सांगितला तो वांझ स्त्रियाच्या घरात पुष्कळ मुले लेकरे आहेत असे सांगण्यापैकीच आहे.
काय किजती चैले पनी स्वप्नीची ते बोलनी, तैसी जाणते कहाणी दुगळीची ते. स्वप्नात ते आपण बोलतो त्याचे जागे झाल्यावर आपणच काही उपयोग होतो काय? त्याप्रमाणे संसार वृक्षांची गोष्ट व्यर्थ आहे अर्जुना, असे श्रीकृष्ण भगवान अर्जुनाला सांगत आहेत. वाचोनी आम्ही निरोपिले जैसे ययाचे अचळ मूळ असे तैसे, आणि तैसाची जरी हासे साचो कारा. एरवी ज्यांचे आम्ही विस्तारपूर्वक वर्णन केले त्यांचे मायारूपी मूळ बळकट अविनाशी असते आणि तसाच वृक्ष देखील सत्य असतो. तरी कोणाचे नि संताने उपजती तया मूळने, काय फुंकिलिया गगने जाई जय लगा. तर कोणाला अशी संताने निपजतील यांची व वृक्ष उपटून टाकला न असता नुसते फू करण्याचे आकाश उडून जाईल काय, तूच सांग बरे. म्हणून पै धनंजया आम्ही वानिले रूप ते माया, कास विचेनी तुपे राया ओगरिले जैसे. म्हणून हे अर्जुना, जे या वृक्ष संसार वृक्षांचे कथन केले ते मिथ्या आहे असे दर जसे राजाला कासवीचे तूप आणून मेजवानी द्यावे तसे झाले. मृग जळाची गातळी तिये दिठी दुरुनी निहाळी, वाचोनी तेने पाणी साडी केली लाविसी काई. हे अर्जुना, मृगजळांची जी स्थळी आहे ते दुरूनच दृष्टीने पाहावीत पाहावीत नाही तर त्या मृगजळाच्या पाण्याने भात व केळी लावता येईल काय, तूच सांग. मूळ अज्ञानाची तव लटिके मा तयाचे कार्य हे कौतुके, म्हणून संसार रुख सतुके वावोची गा. या संसार वृक्षांचे मूळ हे अज्ञान तेच जर खोटे आहे मग त्याचे कार्य खरे असे असू शकेल काय? कारण मिथ्या असल्यावर संसार वृक्ष सत्य कसा वाटेल बरे?
आणि अंतुया नाही ऐसे बोलिजे हे काही, असे साचची पाही एके परी. आणि हे पहा की या संसार वृक्षाचा नाश नाही असे म्हटले जाते, अशा अर्थाने खरोखरच आहे. तरी प्रभो दुजव नोहे तव निद्रे कायंतु आहे, की रात्री नसरे तव पाहे तय अरोते. जोपर्यंत जाग आली नाही तोपर्यंत निद्रेचा नाश आहे काय, किंवा रात्र सरली नाही तोपर्यंत पहाट होते काय, तूच सांग अर्जुना. तैसा जव पार्था विवेको नुधवी माथा, तव अंतु नाही अश्वत्था भवरूप यया. हे अर्जुना, त्याप्रमाणे हे पार्था, आप जोपर्यंत विचाराने डोके वर केले नाही म्हणजे ज्ञान उत्पन्न झाले नाही तोपर्यंत हे संसार रूपी अश्वत्थ वृक्षाला नाश नाही. वाजते वारे निवांत जवन राहे तेथीचे तेथ, तव तरंगता अनंत म्हणा विचिके. जोपर्यंत जोरात वाहणारे वारे शांत राहत नाही तोपर्यंत समुद्राच्या ठिकाणी तरंगपणा अनंत आहे असे म्हणावे लागते काय? म्हणून सूर्य जे हरपे जे मृगजळ भासू लोपे, का प्रभा जाय दीपे माल वलेनी. म्हणून सूर्य जेव्हा मावळतो तेव्हा मृगजळ भासणे भासण्याचे नाहीसे होते, अथवा दिवा मालवण्याने दिव्याचा प्रकाश नाहीच होतो. तैसे मूळ विधा खाय ते ज्ञान जे उभे होय, तैसीची यांतु आहे रवी नाही. त्याप्रमाणे संसार वृक्षाच्या मूळ असलेल्या अविधीला खाऊन टाकणारे ज्ञान जेव्हा उत्पन्न होईल तेव्हा हे संसार वृक्षाचा अंत आहे, एरवी नाही. तेवीची हा अनादि ऐसी ही आधी शाब्दी, तो आळू नये अनुरोधी बोलाते या. त्याप्रमाणे हे संसार वृक्ष आरंभरहित आहे असे जे म्हणतात ते म्हणणे म्हणजे संसार वृक्षावर आरोप नाही, तर त्या संसार वृक्षाच्या वस्तुस्थितीला अनुसरून ते म्हणणे आहे.
जे संसार वृक्षा ठाई साचो कारतव नाही, मा नाही तयादी काही कोण होईल. कारण हे संसार वृक्षाच्या ठिकाणी सत्यत्व मुळीच नाही, मग तो मुळात नाही असा आरंभ कसला आणि आरंभ तरी कोण करणार हे सांग. जो साच तेथुनी उपजे तया ते आदी हे साचे, आता नाहीची हो म्हणिजे कोठो निया. ज्यांच्यापासून सत्य पदार्थ निर्माण होते त्याला आदी म्हणणे शोभते. आता तो स्वरूपी करून नाही त्याला ते कोठून झाला म्हणावे. म्हणून जन्मे आहे ऐसिया सांगो कवन माये, या लागी नाही पणेची होय नादी हा. म्हणून ज्याला जन्मच नाही त्याला आई कोण म्हणून कोण म्हणून म्हणावी. असा हा वृक्ष अस्तित्वाशिवाय आहे म्हणून त्याला अनादी म्हटले एवढेच. वांझेचिया लेका कैसी जन्मपत्रिका नभी निळी भूमिका कै कल्पोपा. वांझेच्या मुलांची जन्मपत्रिका कशी असू शकेल? त्याप्रमाणे आकाशाला खरा रंग निळा आहे अशी कल्पना कशी करता येईल? ओम कुसुमाचा पांढवा कवने देठ तोडावा, म्हणून नाही ऐसिया भावादी कैची. आकाशाच्या फुलाला देठ कोणाला तोडता येईल काय? म्हणून ज्या संसाररूपी वृक्षाचं अस्तित्व नाही त्याला मुळा मुळारंभ कोठून असणार आहे? जैसे घटाचे नाही पण सतची असे केले निविन, तैसा समूळ वृक्षू जाण नादी हा. ज्याप्रमाणे मातीचा घट तयार केल्याशिवाय त्याला अस्तित्व येत नाही, त्या ज्याप्रमाणे हा संसाररूपी वृक्ष समूळ अनादी आहे असे जाणावे. अर्जुना ऐसे पाही अघतू यासी नाही, माझी स्थिती अभ्यासे काही परी टवाळते गा. श्रीकृष्ण भगवान अर्जुनाला म्हणतात, हे अर्जुना, ह्या संसार वृक्षाला उत्पत्ती व नाश नाही, परंतु वर्तमान याचे अस्तित्व भासते ते देखील मिथ्याच आहे.
ब्रह्मागिरी हुनी न निगे आणि समुद्र किरण रिगे, माझी दिसे वाऊगे मृगांबो जैसे. असे मृगजळ हे ब्रह्मगिरीहून निघत नाही आणि खरोखर समुद्रातही जाऊन मिळत नाही, तथापि हे मृगजळ हे मध्यंतरी व्यर्थ भासतो. तैसा आंघती किर नाही आणि साचची नोहे कही, परी लटिके पण नवाई पडी भासे का. त्याप्रमाणे हा संसार वृक्ष आरंभी आणि अंती खरोखर नाही, कोणताही काळात ते सत्य नाही, तो परमार्थ असूनही भासतो, तो त्याच खोटेपणाचे आश्चर्य आहे. नाना रंगी गज बाजे जैसे इंद्रधनुष देखिजे, तैसा नेन तया आपजे आहे ऐसा. ज्याप्रमाणे आकाशात विविध रंगाची अर्धवर्तुळ अर्धवर्तुळाकार कमान दिसते, तिला आपण इंद्रधनुष्य या रूपाने पाहतो, त्याचप्रमाणे अज्ञानाला हा संसार वृक्ष खरा आहे असे वाटते. ऐसे स्थितीचे निवेळे फुलवी अज्ञानाचे डोळे, लागवी हरी मेखळे लोको जैसा. याप्रमाणे हा संसार सिद्धींचा काळात अज्ञानी लोकांच्या डोळ्यांना फसवितो, त्या ज्याप्रमाणे बहुरूपी विविध तऱ्हेने सोंगे आणून लोकांना फसवितो. आणि नसतीची शामिका ओमू दिसे तैसे दिसे का, तरी दिसणे ही क्षणाएका होय जाय. आकाशाला कसलाही रंग नसून ज्याप्रमाणे तो निळा रंग भासतो, तथापि तो रंग एका क्षणात दिसतो व नाहीसा होतो, त्याप्रमाणे संसार केवळ मिथ्या आहे असे नाही, तर तो क्षणिक आहे. स्वप्नीही मानिले लटिके तरी निर्वाहो कायक सारिके, तेवी आभास क्षणिके रिताची गा. स्वप्नातील खोटे पदार्थ वस्तुत नाही तरी पण कोण खरे आहेत असे जरी मानले तरी तो एक सारखे दिसतात काय, त्याप्रमाणे हा संसार मिथ्या व क्षणिक आहे अर्जुना. देखता आहे आवडे घेई जाईजे तरी ना तुडे, तैसा टिकू कीजे माकडे जळा माझी.
आपले प्रतिबिंब पाण्यात पडलेले पाहून माकडास ते दुसरे माकड आहे असे वाटते, परंतु हाताने त्याला धरता येत नाही. त्याप्रमाणे डोळ्यांनी हा संसार आहे असा वाटतो, परंतु विचाराने पाहू लागलो तर ते सापडत नाही. तरंग भंगू सांडी पडे विजुही नपुरे होळे, आभासासी तेने पाडे होणे जाएगा. लाटांचे एकामागून एक निर्माण होणे व विजेंचे चमचमणे यापेक्षा हे विश्वरूपी वृक्षाचे येणे जाणे अतिशय जलद असते. तैसा ग्रीमशेषींचा वारा नेनीजे समोर की पाठीमोरा, तैसी स्थिती नाही तरुवरा भव रूपायया. ज्याप्रमाणे ग्रीष्म ऋतूतील शेवटच्या काळातील वारा समोरून वाहतो की पाठीमागून वाहतो हे जसे निश्चितपणे कळत नाही, त्याप्रमाणे ह्या संसार वृक्षाची स्थिती आहे असे श्रीकृष्ण भगवान अर्जुनाला सांगतायत. येव आदिनांत स्थिती ना रुपयासी आधी, आता कायसी कुंधा कुंधी उन्मळणी गा. याप्रमाणे वृक्षाला आधी व मध्य स्थिती व अंत नाही, म्हणून ह्या संसार वृक्ष उपटून टाकण्याचा खटाटोप कशी कशाला पाहिजे हेच सांग अर्जुना. आपुलिया अज्ञानासाठी नव्हता थांबला किरीटी, तरी आता आत्मज्ञानाची लोटी खाडेनी ग. श्रीकृष्ण म्हणून भगवान म्हणतात, हे अर्जुना, हा नसलेला संसार वृक्ष आपल्या अज्ञानामुळे बळावलेला आहे, तर आता आत्मज्ञानरूपी दुधाने शस्त्राने त्याला तोडून टाका. वाचोनी ज्ञाने विना एके उपाय करीसी जितुके, तीही गुंपसी अधिके रुखी. परंतु हे अर्जुना, एका आत्मज्ञानाशिवाय याला छेदण्याचे जेवढे उपाय करशील तितका तू या वृक्षात अधिकच गुंतून राहशील. मग किती खांदो खांदी या हिंडावे ऊर्धी अधि, म्हणून मुळची अज्ञान छेदी अम्य कज्ञाने.
मग त्या संसार वृक्षाच्या फांद्या फांद्यांनी खाली वर किती फिरावे? म्हणून या संसार वृक्षाचे अज्ञानरूपी मूळच आत्मज्ञानाने तोडून टाक. एरवी दोरीची उगराटंग मेळविता पैगा, ते शिनूची वाऊगा केला होय. श्रीकृष्ण भगवान अर्जुनाला सांगतात, एरवी दोरीवर भासणाऱ्या सापाला मारण्यासाठी मोठ्या मोठ्या काठ्या जरी जमविल्या तरी त्यांनी सर्प नाहीसा होत नाही आणि काठ्या डोक्यावरून वाहू लागल्यामुळे श्रम व्यर्थ जातो. रामकृष्ण हरी.